नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या Naukari Katta या चॅनलवरती. बघा, मी आज आशा सेविकांना आनंदाची बातमी आहे. 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान मिळणार आहे. GR प्रसिद्ध झाला आहे. पहा, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आशा सेविकांना, आशा वर्कर्सना आनंदाची बातमी आहे. 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान आहे शासनामार्फत मिळणार आहे. या संदर्भातील नवीन GR आलेला आहे, तो प्रसिद्ध झालेला आहे. आता हे सानुग्रह अनुदान कशा पद्धतीने मिळणार, केव्हा मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या आशा सेविकांना, गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत 26 ऑगस्ट 2024 रोजी GR काढण्यात आलेला आहे. आशा सेविकांना गट प्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेता कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्याचा 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये सानुग्रह अनुदान लागू करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रा. डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलेले सातत्याच्या पाठपुराव्याला यश आले असून या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचा आदेश निर्गमित करण्यात आला आहे. बघा, 1 एप्रिलपासून हा निर्णय लागू करण्याला मान्यता देण्यात आलेली आहे. याबद्दलचा GR सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा सेविकांना व गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा GR आहे. बघा, हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे आणि कोणाकडून प्रसिद्ध झाला आहे? बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाकडून प्रसिद्ध झालेला आहे. दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झालेला आहे. बघा, 26 ऑगस्ट 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झालेला हा GR आहे. बघा, प्रस्तावना बघूया आपण. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा सेविकांना व गट प्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्य करत आहेत. बघा, राज्यातील आशा सेविकांना माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृह भेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयाला व उपजिल्हा रुग्णालयांना, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारचे कर्तव्य बजावीत असतात. आशा सेविकांना गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा सेविकांना गटप्रवर्तकाच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाने विचारधानी घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारचा हा GR आहे. याची प्रस्तावना होती. बघा, आशा सेविकांना गट प्रवर्तकाच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लक्ष, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यात मान्यता भेटलेली आहे. बघा, अशा प्रकारचा हा GR होता. आशा सेविकांना अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख रुपये आणि अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये सानुग्रह अनुदान लागू करण्यात मान्यता मिळालेली आहे. बघा, अशा प्रकारचा हा सानुग्रह अनुदान तुम्हाला म्हणजे आशा सेविकांना भेटणार आहे. चांगलं त्यांनी काम करतात, त्यांना चांगली संधी देण्यात आलेली आहे. या योजनेचे त्यांनी लाभ घेऊ शकतात. बघा, आशा सेविकांना गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 1.5 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. बघा, 1.5 कोटी अनुदान मान्यता करण्यात आलेली आहे, म्हणजे आवर्ती अंदाजित मंजूर करण्यात आले आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात मान्यता देण्यात येत आहे. साठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय या वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता. बघा, अशा प्रकारचा GR होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर धन्यवाद.